नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीत आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सत्तावन्न हजार आठशे वीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक जास्तीत जास्त असल्यामुळे कांदा बाजार भावात थोडीशी घसरण आज बघायला मिळत आहे. आणि मित्रांनो, निर्यात बंदीमुळेही सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात चांगलीच घसरण बघायला मिळत आहे. चला तर बघूया आजचा हा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूरमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे इथे, म्हणजेच मित्रांनो टॉप क्वालिटीचा कांदा विकलाय तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.